नमस्कार, मी ॲडव्होकेट दीपक मंचरे. माझ्या यूट्यूब चॅनल साद मराठी कायद्याची या चॅनलच्या निमित्ताने तुमच्यासमोर आज एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे. विषयाचं नाव आहे नॉमिनी म्हणजे नेमकं काय आणि नॉमिनीचा जो काही समज आहे त्या समजाप्रमाणे नॉमिनी हा प्रॉपर्टीचा वारसदार असू शकतो काय, या संदर्भात हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, आपण समाजामध्ये वावरत असताना नोकरदार व्यक्ती सहजपणे बोलून जातात, मी माझ्या मृत्यूनंतर माझ्या पत्नीची नॉमिनी म्हणून नेमणूक केलेली आहे, माझ्या एका मुलाची कायदेशीर वारस म्हणून नॉमिनी म्हणून नेमणूक केलेली आहे. अशा परिस्थितीत त्या नॉमिनीचा माझ्या मृत्यूनंतर त्या नॉमिनीला अधिकार प्राप्त होणार आहे. मित्रांनो, हा तुमचा गैरसमज खोटा आहे. नॉमिनी हा म्हणजे केवळ विश्वस्त म्हणून काम करत असतो. एखादा व्यक्ती मयत झाल्यानंतर त्या प्रॉपर्टीचे पैसे, त्या व्यक्तीचे पैसे त्या कायदेशीर वारसांना लवकरात लवकर मिळावे, त्यासाठी बँकेमध्ये हेलपाटे घालण्याची गरज नसावी, यासाठी नॉमिनीची नेमणूक केली जाते. नॉमिनी हा कायदेशीर वारस असू शकत नाही. नॉमिनी हा कायदेशीर नॉमिनीपैकी कायदेशीर वारसांपैकी एक नॉमिनी नेमणूक केली जाऊ शकते, परंतु सर्वच कायदेशीर वारस हे नॉमिनी नसतात, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे नॉमिनीची नेमणूक केली म्हणून तुम्ही कायदेशीर वारसांचे हक्कदार झाले असं होत नाही. आता मित्रांनो, ही नॉमिनी हा शब्द ऐकतोय, हा नॉमिनी नेमका कुठं वापरला जातो? नॉमिनी ह्या बँकेमध्ये अकाउंट, एफडीचा अकाउंट, प्रायव्हेट एफडीचा अकाउंट, प्रायव्हेट फंडाचं अकाउंट किंवा शेअर मार्केटमध्ये जे काही ॲप आलेले आहेत या ॲपमध्ये सुद्धा नॉमिनीची नेमणूक करण्याची तरतूद त्यांच्या फॉर्ममध्ये असते. आता ह्या नॉमिनी ही का बरं नेमणूक केली जाते, तर बँकेला, त्या इन्शुरन्स कंपन्यांना, शेअर मार्केटला त्या नॉमिनीद्वारे लवकरात लवकर ते प्रॉपर्टी खातेदाराचे पैसे मिळावेत यासाठी नॉमिनीची नेमणूक केली जाते. आता नॉमिनी हा शब्द आपण ऐकतोय, हा नॉमिनी हा शब्द केवळ नामनिर्देशित व्यक्ती, उमेदवार, प्रतिनिधी असा अर्थ होतो. मित्रांनो, ह्या ह्या ज्या काही नॉमिनीबद्दल लोकांच्या मध्ये अजून काही समस्या आहेत, आमच्याकडे समस्या घेऊन येत असताना व्यक्ती सांगतायत की मी माझ्या मुलाची नॉमिनी म्हणून नेमणूक केलेली आहे, परंतु आता माझा मुलगा मला सांभाळत नाही, यावेळेस मला नॉमिनी बँकेतील नॉमिनी बदलायची, आता बदलता येईल का? होय, अशी नॉमिनी बदलता येते. ह्या बँकेमध्ये जो काही आपण नॉमिनीची नेमणूक करतो, ही नॉमिनी किती व्यक्तींपर्यंत नेमणूक केली जाऊ शकते? तर कमीत कमी चार व्यक्ती, जास्तीत जास्त चार व्यक्तीपर्यंत आपण नॉमिनीची नेमणूक करू शकतो. त्यामध्ये तुम्हाला जी काही इच्छा आहे त्या हिस्सेदारीप्रमाणे आपण नॉमिनीची नेमणूक देखील करू शकतो. आता सरकारी नोकरदार आहेत, या सरकारी नोकरदारांना EF fund आणि PPF fund या फंडामध्ये सुद्धा नॉमिनीची नेमणूक केली जाते. त्या कारण त्यांच्या मृत्यूनंतर ती प्रायव्हेट फंडाची रक्कम तसेच ते काही निवृत्ती वेतन त्या व्यक्तीला मिळावं, आपलं निवृत्ती वेतन त्या व्यक्तीला मिळावं यासाठी नॉमिनीची नेमणूक केली जाते. आता नॉमिनी जे डिजिटल मार्केट आपण आलेलं आहे, ह्या डिजिटल मार्केटमध्ये नॉमिनीलाच कायदेशीर वारस म्हणून ते पैसे दिले जातात, कारण ती प्रक्रिया लवकरात लवकर संपुष्टात आणायची असते म्हणून. आता या कायदेशीर वारस आणि नॉमिनीचं भांडण झालं तर कोण कायदेशीर वारस श्रेष्ठ ठरतात का नॉमिनी श्रेष्ठ ठरतो? तर कायदेशीर वारस हेच त्या संपत्तीचे खरे वारसदार ठरतात. नॉमिनी हा केवळ मृत्यूनंतर त्या प्रॉपर्टीचे रखवालदार म्हणून किंवा विश्वस्त म्हणून काम करतो. तेव्हा मित्रांनो, तुम्ही तुमच्या मृत्यूनंतर ती प्रॉपर्टी, ते शेअर मार्केटले फंड, जी काही रक्कम आहे त्या एखाद्या नॉमिनीची नेमणूक केली जाते, त्या नॉमिनीला द्यावी अशी तुमची इच्छा असेल तर तुम्ही नॉमिनीची नेमणूक केली म्हणून निश्चित झाला असं नाही, तर त्यासाठी तुम्हाला या बँकेमध्ये व्यवस्थापन पत्र, त्या व्यक्तीचं व्यवस्थापन पत्र, मृत्यूपत्र हे तयार करून ठेवावे लागेल. तरच तुमच्या मृत्यू पाश्चात्य ती प्रॉपर्टी त्या नॉमिनी ज्यांना नेमणूक करताय, तुमची ज्याच्याबद्दल इच्छा आहे ती प्रॉपर्टी त्याला मिळावी, त्याची त्याला मिळेल. धन्यवाद. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.